माणसाला जाऊ दे सर. काय गर्दी, फुल गर्दी आहे.
दुसरी नाही आणली, तीच चालली आहे.
आईच्या गावात थांब. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गावी चाललो आहे, 2 दिवसामध्ये होली आले, तर चाललो आम्ही सर्व फॅमिली. तर मित्रांनो आता आपण आलो खारला. तर खारवरून आहे CST. आता चर्चगेट गेले, तर CSTला टाईम आहे थोडा.
या लोकांची गाडी बिडी नाही काय? महेश मनीषा गाडी नाही.
अजून 10-15 मिनटं तरी आहेत, तर 10-15 मिनटं तर थांबतो इकडे आणि त्यानंतरला मग वडाला लागेल CST. आणि तिच्याने जायचं CSTला आणि मग CSTवरून आपल्या वाऱ्या चालू होतील पनवेल, पनवेलवरून मग पेन, मग पेनवरून मग तिकडे गावाला जाण्याची बस, सर्व फिरत फिरत जायचं आहे. तर फुल बॅगा लोड केल्यात. या बॅगमध्ये एवढा कचाकच सामान भरलाय ना, दाबून दाबून.
ही येईल, ही येईल.
ही दुसरी बॅग आहे
येणार येणार पूर्ण खाल पण.
आणि शिल्पाच्या पाठीमागे. 2-3 दिवस राहायचं आहे, तर एवढ्या बॅगमध्ये सामान भरून घेऊन चाललो आता. भर दुपारी वडाला गाडीला फुल गर्दी आणि त्यामधून आता आलो आम्ही इकडे वडाला. आता पनवेल लागले, 4:34ची आहे गाडी. आता आले आणि फुल गर्दी आहे. माहिती नाही चढायला पण भेटेल की नाही.
आई आपण दोघे.
चाललो वाटतं ट्रेनमध्ये, माहिती नाही बसायला जागा भेटेल की नाही. आईला फक्त जागा भेटली आणि पप्पाला जागा भेटले. फुल गर्दी आहे. दुपारची पण एवढी का गर्दी असते समजत नाही. तर शिल्पाने मी टाइमपाससाठी थोडा गेम खेळतोय, लुडो. तिला हरवून टाकतो आता. हारल्यानंतर पार्टी द्यायची का?
किती एक तास लागला.
2 जणांचा घेतलास ना? शिल्पा हारले हा गेम. कसं वाटतंय शिल्पा तुला हारून? हा,
It's a game.
Cheating cheating करून करून पण हारली ती. फायनली आता पोचलोय पनवेलला. आता इकडून आपला नेहमीप्रमाणे बस स्टॉपला जायचं आहे आणि तिकडून मग बसने जायचं आहे पेनला. बघूया आता कुठली बस भेटते लगेच, भेटते की नाही.
फुल बाचके बिचके घेऊन चालले शिल्पा. माणसाला जाऊ दे सर. फुल फास्ट मध्ये चाललो आता 11 नंबरची बस पकडून. आई, मी, पप्पा, शिल्पा सगळे. आणि हा बागचा एकदम फुल लोड केलेला.
आता आलोय आम्ही बस स्टॉपमध्ये. खूप गर्दी आहे, खूप खूप जास्त गर्दी आहे. आता बस आली की नाही बघतोय आम्ही.
बस स्टॉपला आलोत आता, अजून बस काय आले नाही. तर काय मध्ये किती टाइम लागेल. एक बस इकडे एक बस दिसते इकडे समोर. त्याला तर किती टाइम लागेल माहिती नाही निघायला. गर्दी तशी थोडी कमी आहे. आम्ही 2 दिवस आधी निघालो तर 2 दिवसानंतर जे जे निघणार आहेत त्यांची हालत खराब आहे वाटतं. काय गर्दी, फुल गर्दी आहे. ऑलमोस्ट एक गाडी आले तर निघालो जस्ट. फुल स्टँडिंगच आहे, फक्त आईला भेटले जागा बसायला.
दोन लेडीज, दोन जेंट्स आम्ही.
फुल गर्दी आहे. आता पेण डेपोला आलोय. फुल गर्दी होती बसला. आता पोचलोय पेण डेपोला. आता इकडून बघूया काय भेटतोय. बाकीचे पुढे गेलेत आई वगैरे. आता आलो इथे मिठाईवाले तिथे थोडा सामान घ्यायचा आहे. तर नारळ घेतलंय, तर मिठाई वगैरे घ्यायची आहे. तर बघतोय कंदी पेढे. आणि हे लहानपणीची आठवण, गाठ्या हे गळ्यामध्ये घालून आम्ही फिरायचो आणि खायचो होळीच्या टायमाला. द्या भाऊ. तर वाकरू फाट्यावरती आलोत आम्ही. तर बसची वाट बघतोय. आम्हाला वाटलं की इथं आल्यानंतर काहीतरी भेटेल, पण काय नाही.
काय बोलला रिक्षावाला?
रिक्षावाला आहे तिकडं पेनला आणि आपण आलो इकडे वाकरू फाट्यावरती. आई बी सगळे इकडं मंडळी वाट बघतात सर्व. आता आमचं सामान असंच पडलंय इथं आणि मी वाट बघतो आता रिक्षाची. तर रिक्षावाल्याला बोलवलंय, 5 मिनिटामध्ये येतोय बोललं. आता बघूया. सगळे वैतागलेत. आता वाजलेत बघा किती, 8:45 वाजलेत.
8:45 वाजले.
मागच्या टायमाला पण असंच झालं, पण मागच्या टायमाला गाडी भेटलेली तरी. तर ह्या टायमाला रिक्षा अजूनपर्यंत नाही आले आणि बस पण नाही आले.
रिक्षा आता डायरेक्ट घरी सोडेल ना आपल्याला?
डायरेक्ट घरी सोडणार आहे रिक्षा.
पण ST तर आपल्याला तिलोरालाच सोडते ना फक्त.
चिल्लोऱ्याला सोडते, पण ती पण नाही ना आता. रिक्षा आली तर आपला चालायचा वाचेल तेवढा.
तिचा विचार, रिक्षा येणार आहे मग मी तिचा विचार नाही करत आहे आता. बाय बाय तिला, तिला बाय बाय.
हा, कारण घरपर जायला भेटेल ना.
<laughs> रिक्षा आले,
ती पण बॅग द्या बाबांना द्या.
बसा पटपट आता.
बाबांना एकदा बसवा.
कोणाला?
बाबांना.
नाही, मी बसतो ना पुढे.
मी बसतोय.
हा
बॅग बॅग.
बॅग दे, बॅग दे त्यांना.
ठीक आहे. चालायची फेरी वाचली. हं? सगळ्यांची चालायची फेरी वाचली आणि खुशी व चेहऱ्यावरती खुशी व. <laughs> हा, घरी जाऊन कामं करायची आता.
मग परत एवढं चालत जायचं, परत घरी जाऊन काम करायचं.
घरचं सांग, घरचं सांग.
गावाला जायची हौस असते ना गावात.
हाऊस आहे ना. पनवेलचा बसवाला कसा गाडी चालवत होता,
मी बोलली
राप रूप राप रूप मस्त चालवली पण त्याने गाडी.
कधी मस्त नाही चालवली.
चालेल, लवकर आलेलो पण तिथे ट्रॉफिक जराशी लागली ना, त्याच्यामुळे लेट.
किती किती बेकार ब्रेक मारत होता तो.
हा, पण कसा आला घेऊन तो एकदम सापझूप सापझूप.
आला घेऊन ते ठीक आहे, ते रस्ता चांगला होता म्हणून, पण गाडी असं ब्रेक जरा चांगले कोणी मारायचे.
हा चला
अरे
चला,
आता आम्ही गेल्यावर ना आलो तेव्हा पाय टाकली.
पोचलो बाबा एकदाची. काय रिक्षावाले आता गेले सोडून, आता चाललो आम्ही घरी. अरे घ्या सगळ्या बॅगा आतमध्ये. धूल बघ किती आले बाहेर.
सगळं कचरा येऊन राहिला. काहीच नसला घर मग असंच असतो बाबा.
अरे तुझ्याने खुलतोय का नाही? का दुसरी चावी आणलीस चुकीची?
दुसरी नाही आणली, तीच चांगली आहे.
आईच्या गावात. थांब मी खोलतो, थांब, पकड असा.
अरे ही मी घराची चावी लावते, वेडीच आहे मी.
काय माझं काय करशील हो हिला.
घराची चावी लावते. फुल म्हणजे खोलत कसं नाही.
आमच्या घराची चावी लावते, मुंबईच्या घराची चावी लावते गावच्या घराला. येड येड.
आणि खोलं नाही बोलते.
आणि बोलते खुलत का नाही, खुलत का नाही?
हे बघ चपला बिपला असं कोणी घेऊन गेली तुझं?
कसा खुलेल सगळा. आता फायनली आम्ही पोहोचलोय घरी आणि घराला ना वाजले 9:30.
रिक्षाने आलो म्हणून लवकर आलो.
रिक्षाने आलो म्हणून जरा लवकर आलो आणि घर पोच त्यांनी सोडलंय.
हे करून हे कर पाणी आणतं टाकी बापू पप्पाजवळ
काय? हा चला चला जाऊ, चला आपण दोघं. पियासाठी पाणी एक अंडा असेल ना थोडा, काय बोलतो? तर टाकीला पण पाणी नाही आणि तुम्ही बघतो इकडं काय चमकतोय, दिसतंय काय चमकतोय? मांजर आहे. दगडू बाबा देत आहेत पाण्याचा एक हंडा, तो घेऊन चाललो आता. तर टाकीला पाणी नाही, आता इकडून टाकीवरनं पाणी घेऊन जायचं होतं. एक हंडा पाणी. सकाळी 7 ते 7:30च पाणी पा. शिल्पा लगेच झाडू मारायला सुरुवात.
कचरा आहे ते.
पप्पा इथंच काढा चप्पल. आई या अंड्याला धुवून यामध्ये पलटी करून तो अंडा द्यायला पप्पा देऊन येतील. आणि सकाळी पाणी आहे ना 7 ते 7:30 अर्धा तासच आहे.
मोठा लागला.
हा सकाळी 7 वाजता उठून पहिला पाणी बिणी भरून घ्यायला लागेल. आता साफसफाई झाली, थोडीशी साफसफाई करायची होती, जास्त नाही होती.
नाही बाबा,
आई जेवायचं काय आहे आता सीन?
जेवायचं बाबा, चपात्या आणल्या मी, चपात्या घेऊन आले घरना.
हा चपात्या घरून घेऊन आलीस म्हणजे आईने बॅकअप प्लॅन केलेला अगोदरच.
हो. अरे राकेश बोललो खाईल नाही खाईल, तो बोललो घेऊन जाऊ आणि ते खराब होऊनच जाते.
हा शिल्पा? हा हा
आता अंडे आणलेस की त्याचा अंडा
आता अंडी आणली त्याचा काय? अंडा कढी,
पोला घालू आता
आमलेट नाही तर भुर्जी.
बुर्जी.
आता आई पहिला कांदा कापून घेते, आमलेटची फुल तयारी.
आई.
हा, मिरच्या पाहिजे होत्या दोन.
मिरच्या ना आणल्यात?
आणल्यात ना त्या पिशवीमध्ये.
कुठे आहेत?
तुझ्या बॅगमध्ये टाकलेस ना, कशात टाकले?
शिल्पा, मिरच्या कुठे आहेत? मिरच्या
काय माहिती, आणल्यात तर असतील.
माझ्या बॅगमध्ये असतील बघ. टमाटर, याच्यामध्ये मिरची.
त्याच्यामध्ये हे नाही.
हां, हे काय, याच्यामध्ये मिरची आहे आणि टमाटर पाहिजे असेल तर.
अरे रामा, तांबट मी पोला घालते बाबा.
हां,
आता तांबा भेंडी बिंडी काय टाईम नाही, तांबाटा हे करा.
डायरेक्ट आमलेट, आमलेट खाऊन डायरेक्ट लांबलेट व्हायचा काय?
माझं डोकं दुखायला लागलं माहिती आहे, परवापासून इकडं गाड्या बदलून कंटाळा येतो गावात.
धू धू जरा त्या का धुतलेल्या आहेत?
हा, धुते. दोन टाकते मिरच्या, तिखट नको ना?
दोन जास्त नको तिखट, पण थोडासा तरी पाहिजे.
दोन घेते.
मला आहे पाणी चालू केलंय. हा, पप्पा मोप मारून घेत आहेत झाडं, मोप मारून घेतात पप्पा हॉलमध्ये झोपायपुरती. बाकी उद्या बघू काय करायचं आहे ते. शिल्पा फक्त राऊंड मारते वाटतं.
मिक्स.
त्याला तर काळोखा असं घ्यायला पाहिजे.
सारखा.
तो पण तसंच हे करायला पाहिजे.
हा 3 अंड्याचा आहे ना आई?
तीन अंड्याचा आहे शिल्पा, तो दोन अंड्याचा.
हा 3 अंड्याचा आहे आणि हा जो रेडी पोझिशनमध्ये आहे ना तो 2 अंड्याचा. आणि ह्या आई चपात्या घेऊन आले घरून, त्या आहेत. आजचा एक नंबर बेत झालेला आहे. आमलेट, आमलेट भाकरी.
काय करणार मग, भाकऱ्याचं काय आहे?
चपाती.
चपाती भाकरी.
हा सॉरी सॉरी, आमलेट चपाती.
ते झाकण पेपर ठेवू तिकडून कामास.
आ एक नंबर.
चपचपीत थपथपीत झालाय काय?
डोस्यासारखाच झालाय डोसा.
चांगला शिजवला पाहिजे बस.
शिल्पाच्या चेहऱ्यावरती एवढी थकावट दिसते ना की असं वाटतंय की आता हातरून करून दिला तर या आमलेट खाऊन डायरेक्ट लांबलेट होऊन जाईल. तव्याच्या बाहेर आलाय.
मग शिजू द्या.
एक नंबर झाला का?
मी समोरून.
नाही नाही, मस्त दिसलंय. काम 25 झालंय.
याचा पण होऊ
झालं झालंय, काम 25 झालंय त्याचं. चला घ्या आता जेवायला चला. नाही नाही, चपात्या पहिला हे कर, गरम कर आणि मला दे एक नंबर. चल, भूक लागलेलं आहे.
या
तर जेवणाची तयारी झाली आहे मित्रांनो. तर आता बसतोय जेवायला, जेवायला या. तर जेवण झालं त्यानंतर भेटतो तुम्हाला. आजचा व्हिडिओ जो होता तो पूर्ण ट्रॅव्हलचा व्हिडिओ होता, म्हणजे मुंबईवरून गावाला येण्यापर्यंतचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ आता इथे संपवतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.